मिश्रित पाणी भुईकोट जिल्ह्याचे विद्रुपीकरण
बंद झालेच पाहिजे. थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
भुईकोट जिल्ह्याचे विद्रुपीकरण
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
मोकाट जनावरांचा बंदोबस्त
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून जलप्रदूषण
थांबलंच पाहिजे, थांबलंच.
सायकल चोरांचा
बंदोबस्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मंदिरातील घुसून चोरी करणाऱ्यांचा बंदोबस्त
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
रक्तमिश्रित पाणी
झालंच पाहिजे.
रक्तमिश्र पाणी
बंद झालंच पाहिजे.
पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा
असो.
दोन साखळी चोरांचा बंदोबस्त झाला
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नगरपालिकेचा
धिक्कार असो.
विविध समस्यांचे निराकरण तसेच विविध गुन्ह्याचे निराकरण होणेकामी सार्वजनिक नागरिक सुविधा समिती मालेगाव यांच्या वतीने बेमुदत उपोषण आंदोलन अपर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे सुरू करण्यात आले आहे.
बेमुदत उपोषणसाठी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. मालेगाव शहरातील आम जनता प्राप्त परिस्थितीवर समाधान मानत असते, पण त्या जनतेच्या जर काही समस्या असतील, त्या जनतेच्या काही मागण्या असतील, त्या शासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज हा बेमुदत उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. दिनांक 7 रोजी, दिनांक 7/5 रोजी बकरी ईद सणानिमित्त लाखो लिटर रक्तमिश्रित पाणी मोसम नदीमध्ये सोडण्यात आलं. त्या टायमाला आम्ही आंदोलन केलं होतं. एकमेव पूर्ण मालेगाव शहर साक्षीदार आहे. त्याची दखल सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली आणि 17 तारखेला मंगळवार रोजी नाशिक येथे मिटिंग आयोजित केली. त्या मिटिंगमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की यांच्या समस्या जटिल आहेत आणि त्या तुम्ही का मार्गी लावत नाही, वेळोवेळी यांना आंदोलन करावं लागतं, तुम्ही याच्यावरती खुलासा करावा. त्या टायमाला आयुक्तांनी सांगितलं, साहेब आम्ही काही हरकत नाही, यांच्या समस्या 15 ते 20 दिवसात मार्गी लावून टाकतो. एवढं बोलल्यानंतर तिथे न थांबता परत यांना प्रश्न विचारला अभियंताला का तुम्ही अभियंता आहात, किती दिवसापासून कार्यरत आहात, तुम्हाला फक्त टक्केवारीमध्ये इंटरेस्ट आहे का, शहरातले इतर कामं करण्यात इंटरेस्ट नाही का, असं सज्जड शब्दात यांना खरसवलं आणि जिल्हाधिकारी साहेबांनी बोलल्यानंतर सुद्धा यांच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही. आमच्या आयुक्त साहेबांची प्रतिक्रिया त्याच्यावर अशी आहे का फक्त बोलले, बाकी काय केलं म्हणे. तर त्या टायमाला जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं होतं का प्रांत साहेबांनी 15 दिवसात अहवाल पाठवता आणि यांच्यावरती रीतसर आम्ही कारवाई करू. अद्यापर्यंत जिल्हाधिकारी साहेबांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून मालेगाव शहरात महानगरपालिकेच्या विविध समस्या आहेत. रक्तमिश्रित पाणी, भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण, मोकाट जनावर, आजपर्यंत पार्किंग नाही, तसेच आजपर्यंत साफसफाईचा जो मिजाज पाहिजे तो होत नाही, केमिकल युक्त पाणी नदीमध्ये येतं, रक्तमिश्रित पाणी येतं, या समस्या कायम आहेत. त्याच्यासाठी आम्ही आज आहोत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून सांगू येतो, आमच्या समस्या मांडतो तर आमच्या बहिणी आया बहिणी सुरक्षित नाही, आमचे देवालय सुरक्षित नाही. आया बहिणी जर रस्त्याने जातात तर त्यांच्यावरती सोनसाखळी म्हणून चोर आघात करतो आणि गळ्यातून हिसकून घेतो. हेल्मेट घालून येतो, पोलीस सांगतात तो हेल्मेट घातलेला होता. जेव्हा मी स्वतः छावणी पोलीस स्टेशनला गेलो कंप्लेंट द्यायला, एका महिलेची म्हणजे आमचे मित्र सुभाषजी गायकवाड यांच्या पत्नीची सोनसाखळी गेल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि त्यांना सांगितलं का तुम्हाला यांची कंप्लेंट घ्या. म्हणजे साहेबांना अजून टाइम आहे, 1 तास लागतील. ठीक आहे. मग कॉन्स्टेबल म्हटलं तुम्ही काय करता? हा, तर अनेक तक्रारी मालेगाव शहरवासियांच्या आहे. मोबाईल चोर, मोटरसायकल चोर, सोनसाखळी चोर, बेकायदेशीर गुटखा विकणे, बेकायदेशीर गांजा विकणे, बेकायदेशीर सट्टा बिटिंग अशा अनेक समस्यावरती पोलीस प्रशासनाने कायद्याने काम केलं पाहिजे. पण कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन कुठेही काम करताना दिसत नाही. मंदिरांमध्ये चोऱ्या होत आहेत मोठ्या प्रमाणात. चोरांनी या मालेगाव शहरात धुमाकूळ घातला आहे. मग कायदा ही शिल्लक नाही का? कायदा नावाची वस्तू फक्त कागदावर आहे का? यांनी त्वरित त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलं पाहिजे. आमचे देवालय सुरक्षित पाहिजे, आमच्या आया बहिणी सुरक्षित पाहिजे, मोबाईल हिसकवल्याने गेला पाहिजे. कटरने वार करून जो मोबाईल चोर चोरी करतो त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. एवढंच पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं.
पाहिजे एसपी साहेब किंवा
मग त्यांनी बोललं पाहिजे. मग चोर अजून सापडलाच नाही, सापडणार नाही, सापडला तर मनोरुग्ण. आमच्या जिल्हा पोलीस स्टेशन 3 मंदिरात चोरी झाली, तुमचा हा एकच.
दरम्यान सार्वजनिक नागरिक सुविधा समिती यांच्या आंदोलनाची दखल प्रशासनाने घेतली व आंदोलकांशी सकारात्मक चर्चा झाल्यानंतर प्रशासनाच्या लेखी आश्वासनाने आंदोलन स्थगित करण्यात आले.
मालेगाव यांच्या वतीनं आज जे आमरण उपोषण माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर सुरू करण्यात आलं होतं, त्यास पोलीस विभागाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समितीच्या अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. महापालिकेशी संबंधित जे काही मुद्दे असतील त्याबाबत तातडीनं उद्याच किंवा तातडीनं बैठक घेऊन ते मार्गी कसे लागतील आणि लवकरात लवकर पूर्ण कसे होतील याबाबत सांगोपांग चर्चा झाली. तसेच पोलीस विभागाशी संबंधित जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि पुढची कारवाई तातडीनं होईल आणि कडक कारवाई होईल अशा पद्धतीनं इथं चर्चा झाली. दोन्ही विभागाकडून तातडीनं तासाभरामध्येच त्यांना लेखी आश्वासनाद्वारे त्यांची मागण्याची पूर्तता करण्याबाबत आम्ही लेखी देणार आहोत. आणि आमच्या या विनंतीला मान देऊन नागरी समितीचे सार्वजनिक नागरिक समितीचे अध्यक्ष रामदास काका, निखिल भाऊ, भरत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जे आज उपोषण चालू केलं होतं, तर आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण स्थगित केलेलं आहे. आणि आम्ही त्यांना पत्र देऊ आणि त्या अनुषंगानं ज्या बैठका घेऊन पुढची कारवाई करणं आवश्यक आहे त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. त्यामुळं आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण स्थगित केलं, त्याबद्दल मी महानगरपालिका, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या मार्फत त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साहेब, त्यांच्या मागण्या पूर्णत्वास जातील का?
नाही, तेच मी आता सांगितलं की याबाबत लगेच अपर जिल्हाधिकारी, अपर पोलीस अधीक्षक आणि आमची महापालिका यांच्यात एक समन्वय बैठक ठेवून ज्या मागण्या आहेत त्या तातडीनं मार्गी कशा लागतील त्याचा एक वेळापत्रक ठरवून आणि त्या वेळापत्रकाच्या अनुषंगानं त्या मागण्या पूर्ण होतील ही याची दक्षता घेऊन आम्ही कारवाई करणार आहोत.